आणि एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आत्ता हाती येते. मिलिंद नार्वेकर मुख्यमंत्र्यांच्या भेटीला पोहोचलेत आणि सुभाष देसाई सुद्धा त्यांच्यासोबत आहेत. दोघेही नेते सागरवर दाखल झालेत. दोघेही उद्धव ठाकरे यांचे अत्यंत जवळचे आणि विश्वासू सहकारी मानले जातात. मिलिंद नार्वेकर विधान परिषदेचे आमदार आहेत आणि त्यांच्यासोबत माजी मंत्री सुभाष देसाई आहेत. दोघेही मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी सागर बंगल्यावर पोहोचलेत. भेटीचं प्रयोजन नेमकं काय असू शकतं, काय चर्चा होणं शक्य आहे, या संदर्भात अधिक माहिती घेऊयात माझे सहकारी देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडून. देवेंद्र,
कविता, जी माहिती मिळते त्यानुसार शिवसेना ठाकरे गटातील ज्येष्ठ नेते सुभाष देसाई, अंबादास दानवे, मिलिंद नार्वेकर हे अगदी काही मिनिटांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्यासाठी त्यांच्या सागर निवासस्थानी पोहोचलेले आहेत. आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार दादर शिवाजी पार्क येथे बाळासाहेब ठाकरे यांचं जे स्मारक उभारण्याचं काम सुरू आहे त्या स्मारकाच्या कामासंदर्भात किंवा त्याविषयी चर्चा करण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांची ठाकरे गटातील नेते मंडळी भेट घेतली अशा पद्धतीची माहिती आहे. मात्र आपल्याला माहिती की सकाळी देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची भेट झालेली आहे आणि या पार्श्वभूमीवर आता ठाकरे गटातील जे शिवसेना ठाकरे गटातील नेते मंडळी जी आहेत ती आता काही वेळापूर्वीच मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी पोहोचलेली आहेत. त्यामुळे वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत किंवा राजकीय चर्चा ज्या आहेत त्या घडताना पाहायला मिळतात आहे.
तुम्ही आता स्मारकाचा मुद्दा उपस्थित केलात, या मुद्द्या व्यतिरिक्त आणखीन कोणत्या गोष्टी असू शकतात ज्यावर ठाकरे गटाची देवेंद्र फडणवीसांशी आत्ता चर्चा होऊ शकते?
कविता, आपण जर बघितलं तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर शिवसेना ठाकरे गटातील नेते मंडळींच्या गाठीभेटी ज्या आहेत त्या मुख्यमंत्र्यांसोबत वाढलेल्या पाहायला मिळतात आहे.
हम्म
नागपूरचं अधिवेशन असेल आणि त्यानंतर इतर ठिकाणी देखील देवेंद्र फडणवीस आणि ठाकरे गटातील नेत्यांच्या भेटी झालेल्या आहेत आणि आता जी माहिती मिळते त्यानुसार बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाच्या कामाविषयीचा मुद्दा आणि विषयाची चर्चा करण्यासाठी ठाकरे गटातील ही नेते मंडळी जी आहे ती मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी पोहोचली असल्याची माहिती आहे.
देवेंद्र, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.